नमस्कार. भगीरथाने ज्याप्रमाणे पृथ्वीवरती गंगा आणली त्याप्रमाणे संतोषभाऊ देशमुख यांनी मसाजोग या आपल्या स्वतःच्या गावामध्ये पाण्याची गंगा आणली. तर संतोषभाऊ देशमुख हे ज्या देशमुख कुटुंबियातले होते त्याचप्रमाणे ते आणखी एका कुटुंबातले, आणखी एका परिवारातले होते, ज्यामुळे पाण्याची गंगा गावात त्यांना आणता आली. तर ते कुटुंब कोणते आहे? आतापर्यंत देशमुख कुटुंबियांची भेट अनेकांनी घेतली. आमदार, खासदार, मंत्री, गर्दींचा महापूर, सर्वसामान्य लोक, नातेवाईक, पक्षश्रेष्ठी अशा अनेकांनी संतोषभाऊ देशमुख यांच्या कुटुंबांची भेट घेतली. परंतु ते आणखी ज्या परिवारातले होते तो परिवार आहे पाणी फाउंडेशन परिवार. आणि पाणी फाउंडेशन परिवारातले असल्यामुळे त्यांनी गावामध्ये पाण्यावरती प्रचंड काम केलं. बीड जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो, कोरडवाहू शेतीचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा. परंतु बीड जिल्ह्यात संतोष भाऊंनी एक वेगळा इतिहास घडवला. ज्या ठिकाणी त्या ठिकाणी पूर्वी अन्न पिकण्यासाठी शेतकऱ्या पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागायचा, कारण प्रत्यक्ष शेतकरी हा अन्नदाता जरी असला तरी पाण्याची आवश्यकता ही आहे शेतकऱ्यांना आणि नेमकी पाण्याचीच कमतरता त्या जिल्ह्यामध्ये प्रचंड कमतरता होती. पण पाणी फाउंडेशन परिवाराने जेव्हा तिथे काम केलं तेव्हा संतोष भाऊ त्या परिवाराशी एवढे जुळले की संतोष भाऊंनी अगदी पाणी काय पाण्याची गंगाच आणली गावामध्ये आणि संपूर्ण शेतकऱ्यांना सुखी केलं. तर महाराष्ट्राला संतोष भाऊंची ओळख ही पाणी फाउंडेशनमुळे झाली, कारण की पाणी फाउंडेशनच्या परिवारातले एक सदस्य संतोष भाऊ देशमुख होते आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या कार्याचा परिचय झाला. संपूर्ण महाराष्ट्राने इतर गावांनी आदर्श घेण्यासारखं काम संतोषभाऊ देशमुख यांनी स्वतःच्या गावामध्ये केलं आणि एक नवीन ओळख त्या गावाची सुद्धा महाराष्ट्रात झाली. आणि ह्याचंच कारण आहे की पाणी फाउंडेशन परिवाराचे जे प्रमुख आहेत ते आहेत amirkhan आणि kiranrao. तर kiranrao आणि amirkhan यांनी सुद्धा देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. अगदी dhananjaydeshmukh यांच्याशी सुद्धा त्यांनी संवाद साधला, चर्चा केली, त्यांचं दुःख जाणून घेतलं. त्यानंतर kiranrao आणि amirkhan यांनी सुद्धा संतोषभाऊ देशमुख यांच्या मुलाला अगदी मायेने जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला आणि दोघेही इतके भावूक झाले, कारण की संतोष भाऊंची हत्या ही अत्यंत वेदनादायी होती. आणि संतोषभाऊ देशमुखांचं स्वप्न आहे की माझ्या गावाला मला आणखी खूप काही काम करायचं. आणि जेव्हा ते हैवान संतोष भाऊंची हत्या करत होते, त्यांना मारत होते, तर तेव्हा संतोषभाऊ देशमुख त्यांना एकच गोष्ट म्हणाले होते की मला माझ्या गावासाठी आणखी खूप काही करायचं आहे आणि मला ते काम करण्यासाठी तुम्ही मला जिवंत ठेवा, परंतु गाढवाला गुळाची चव काय माहिती किंवा गुणवंताची किंमत ही गुणवंतालाच कळते, मूर्खाला कशी कळणार. तसे त्या मूर्खांना संतोष भाऊंच्या बोलण्याचं काहीही कळत नव्हतं आणि काही घेणं देणं नव्हतं, कारण की त्यांना तेवढंच दुसऱ्यांच्या नरडीचे घोट घेणं माहिती असतं, पण पाणी फाउंडेशन परिवार हा माणसं आणि हृदय जोडणारा परिवार आहे. त्या पाणी फाउंडेशन परिवाराने माणसांची मनं जोडले, ज्याप्रमाणे जलसंधारण केलं त्याचप्रमाणे माणसांचं मनसंधारण पाणी फाउंडेशन परिवार करत असतो. आणि म्हणून संतोषभाऊ देशमुख हे इतके आधीपासूनच संवेदनशील होते, शांत स्वभावाचे, मनमिळवू स्वभावाचे, माणसांना जोडणारे होते आणि विशेष पुन्हा ते पाणी फाउंडेशन परिवारातले असल्यामुळे आणखीच त्याच्या त्यांच्या स्वभावात पण भर पडली होती आणि त्यांचं स्वप्नच होते की मला माझ्या गावासाठी आणखी खूप काही काम करायचं आहे. अगदी पाणी फाउंडेशन परिवाराचे प्रमुख amirkhan आणि kiranrao यांनी संतोष भाऊंच्या स्वप्नातला तो शब्द घेतला आणि संतोष भाऊंच्या स्वप्नातलं आणखी जे कार्य होतं पुढे करायचं होतं ते कार्य पूर्ण करण्याचा संकल्प amirkhan आणि किरण रावनी त्या ठिकाणी संकल्प घेतला. आणि आम्ही संतोषभाऊ देशमुखांचं राहिलेलं पाण्यासंदर्भातलं कार्य असेल, ग्रामसमृद्धीच्या संदर्भातलं काम असेल ते आम्ही आता पूर्ण करून घेऊ असा शब्द धनंजय देशमुखांना दिला. आणि संतोषभाऊ देशमुखांनी वॉटर कपच्या माध्यमातून इतकं काम केलं, खरंच आता फार्मर कपच्या माध्यमातून खूप काही काम केलं असतं ज्याचा आदर्श महाराष्ट्राला घेता आला असता. परंतु आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की एवढ्या चांगल्या परिवारातला, पाणी फाउंडेशनच्या परिवारातला अनमोल हिरा आम्हाला गमवावं लागला. हे आम्ही येणारे हजारो वर्षेसुद्धा भरून काढू शकणार नाही. एवढं आमचं हे कधीच हे जी एक आपल्यातून गेलेला एक हिरा आहे तो आपण पुन्हा कधीही मिळवू शकणार नाही. हे दुःखसुद्धा आपण हजारो वर्ष भरून काढू शकणार नाही. अत्यंत दुर्दैवाची ही गोष्ट आहे. परंतु आता संतोष भाऊंचं स्वप्न पूर्ण होत आहे ही महाराष्ट्राला एक आशा आहे की amirkhan आणि किरण रावांनी घेतलेला तो संकल्प आहे. निश्चितच संतोष भाऊ देशमुखांच्या स्वप्नातलं काम सगळं पूर्ण हो. जय हिंद, जय भारत.